नाना तंत्रज्ञान नेहमी तुम्हाला काय सांगत असते की बाबा हो, 6 फूट जोडवं सरी 12 फूट पटा 1.25 फुटा रोप लावत चला. माझ्या स्वतःच्या रानात मी इथंच 12 बाय 12 आणि 1.25 फुटा रोप लावलंय, तर तुम्ही दाखवा त्याला खालनं कसं वॉटर शॉट निघल्यात आहे. ऊसाचं शेवटचं पान किती तजेलदार आहे आणि ह्याला कसं मनगटासारखं वॉटर शॉट निघालं आहे शेतकरी भाऊ तुम्ही बघा. म्हणून मी शेतकऱ्यांना नेहमी काय सांगत असतो की बाबा हो या पुढं, की बाबा हो तुम्ही जितका ऊस पाताळ करचाल तेवढं सूर्यकिरण ऊसाच्या बुडापर्यंत परत असतं. म्हणून आज असं मनगटासारखं कोंबारा निघतात बघा बघा. जर असं मनगटासारखं कोंबारा निघलं तर साहजिक शेतकरी भाऊ ह्याचा खोडवा कसा फुटल ह्याची तुम्ही कल्पना सुद्धा करू नका. या दांड्याला वॉटर शॉट कमी आहे का शेतकरी भाऊ? तर मी शेतकऱ्याला एक आव्हान करेन की तुम्ही 10 वर्ष जरी ऊस रावला आणि जर पहिल्या सुरुवातीला सांगितलेलं नाना तंत्रज्ञानाचं शेड्यूल जर तुम्ही 10 वर्ष चालू ठेवलं तर शेतकरी भाऊ तुम्हाला मी 10व्या वर्षी सुद्धा ह्याचं पिलो असं मनगटासारखंच काढून देईल. दाखवा छत्री कशी केली, दाखवा थोडं एकदम जवळ जवळ बघा, मोजा तुम्ही जाता ह्या कोंबारीची संख्या किती आहे. तुकाराम महाराजांनी सांगितलंय तुझं आहे तुझ पाशी परी तू जागा चुकलाशी. तुम्ही अशी खतं टाकता उसाला बारक्यापणे, ज्यावेळेस अशी तुम्ही खतं टाकता त्यावेळेस त्यातलं मोजून 5% माझी भावना अशी राहते की आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला
बरोबर. पाणी प्या जरा.
मला असं वाटतंय आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या फोनला आपण उत्तर दिलं पाहिजे. पण आज माझं असं होतंय की फोन घेणं आहे नाही, आज सकाळ जर माझं 100 फोन घ्यायचं पडल्यात.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वप्नील मोठे, Kisan Agrotech ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, कृषी जगतातील विविध प्रकारचे व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर यूट्यूबच्या माध्यमातून येत असतो. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे तुम्ही पाठीमागं पाहू शकता. आता ही शेतकरी काय माजलगाव, बीड, संभाजीनगर येथून नानाकडे भेटायला आलते. तर नाना ऊस तंत्रज्ञान हे तुम्ही फेसबुकवरती रील बघितला असाल, त्याविषयी संदर्भात आपण ऊसाविषयी माहिती घेणार आहोत. त्यांचं एकरी टार्गेट 150 प्लस नाना, बरोबर आहे ना?
150.
150 टनाचं आहे. तर सविस्तर माहिती मित्रांनो, कशा पद्धतीनं 150 टनाचं टार्गेट आहे आणि कशा पद्धतीनं त्यांचं तंत्रज्ञान आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. शेतकऱ्यांसोबत सुद्धा आपण बोलणार आहोत. ते दिवसभर इथं आलेले आहेत, तर त्यांच्याशी सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. तर पुढील माहिती नाना देतील.
जय बाळूमामा, जय मनोहर मामा, जय श्रीराम शेतकरी भावांनो, मी नाना ऊस तंत्रज्ञान. तर आज बघत असाल सगळ्या महाराष्ट्रभर सगळ्या देशभर नाना तंत्रज्ञानचं यूट्यूबला तुम्ही बघत असाल, इंस्टाग्रामला बघत असाल. तर मी एक काय नवीन प्रयोग केला आहे, तर माझी जी काय रोज नवीन नवीन व्हिडिओ करत असतो, मी काय मार्गदर्शन करत असतो, काय शेतकरी बांधूंना लागण्यासाठी शेतात जाऊन लागणी करत देत असतो. तर मी काय करतोय ही बघायसाठी अख्ख्या देशातनं, आंध्र, कर्नाटक, तेलंगणा, MP, UPतनं व सगळ्या महाराष्ट्रातनं तर शेतकरी बांधव येत असते ती. तर काय केलं आहे मी, तर मी शेती कशी करतोय, कमी पाण्यात शेती कशी करतोय, तर तुम्ही इकडे या थोडं पुढं. आज 6 फूट जोडवळ सरी दिली बघा, ही 2 सरीच्या मध्ये 6 फूट अंतर आहे शेतकरी भावानो. 12 फुटाचा पट्टा देतोय. एकरात मी 4000 रोपं लावून देतो, 6 12 1.25 फुटावर 4000 रोपं लावून जर दिली तर या इकडं आज ह्याच्या बोडाला छत्री झाल्यासारखी झाली, जवळ दाखवा खाल्लं या पुढं बघा. तर आज ह्या ऊसाला 2 महिन्यां 4-5 दिवस झाला असतील शेतकरी भावानो. या पुढं तर तुम्ही बघत राहा की एका एका ऊसाला फुटवं कसं फुटलं आणि ह्या फुटव्याची संख्या का आहे बघा बघा, आणि त्या संख्येला ताण का आहे. मी नेहमी काय सांगत असतो शेतकरी बंधूंना की बाबा हो तुम्ही कमी पाण्याची इकडे कमी पाण्याची शेती करा, दाखवा इथं. तर हो का शेतकरी भाऊ, हिथं जी पाण्याला टिपका पडतोय हो का, ही जी पाण्याला टिपका पडतोय हो का, दिसतंय का? हो का पाणी कुठे पडतंय, बरोबर ऊसाच्या मुळी पडतंय. ह्याला 4-5 मिनिटं पाणी दिलं, हे बघा एवढी एक बशी एवढी जागा शेतकरी भावाली केली बघा. हे बघा, हे बघा पाणी कुठे पडतंय, हे बघा ड्रिपर, हे बघा ड्रिपरचा टिपका कुठे पडतोय शेतकरी भावा बघा. म्हणून मी नेहमी काय सांगत असतो की बाबा हो ह्या ऊसाच्या मुळ्या आज बशी एवढ्या जाग्यात आहेत त्या, मग बशी एवढ्या जाग्यात आहेत तर साऱ्या रानात पाणी कशासाठी तुम्ही सोडता, त्याचं काम काय आहे? मटेरियल सोडत असताना शेतकरी बंधूंनो पाणी मटेरियल हे त्या ऊसाच्या बुडाला सोडत चला. ऊसाच्या बुडाला जर पाणी 5 मिनिटं सोडलं, 4 मिनिटं 5 मिनिटं जर तुम्ही पाणी सोडलं तर पाणी साहजिक ऊसाच्या मुळीला राहील, आणि ऊसाच्या मुळीला जर ते पाणी राहिलं तर सोडलेलं मटेरियल कुठं राहील शेतकरी भाऊ, ह्याच्या मुळीवरच राहील. आज आपला शेतकरी बांधव काय करतोय, 5 फुटी 4 फुटी सरी काढतोय, मधल्या पट्ट्यात ते पाणी खतईस काढून देतोय, मधल्या पट्ट्यात पाणी सोडतोय, त्याचा त्याला काही फायदा होत नाही. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बाबा हे वासाव जगत नसतं, म्हणून जी खत टाकायचंय आज शेतकरी भाऊ तुमची खत टाकण्याची पद्धत एक टाकून दाखवतो तुम्हाला, काय चुकीची पद्धत आहे. हे बघा तुम्ही अशी खतं टाकता उसाला बारक्यापणे, ज्यावेळेस अशी तुम्ही खतं टाकता त्यावेळेस त्यातलं मोजून 5% खत हे ऊसाच्या बुडाला पडत नाही, का तर त्याचं डोळण इकडं त्याच्यामुळे इकडं इकडं लहानपणी राहते. म्हणून नाना तंत्रज्ञान नेहमी काय प्रयोग करत असतं, ही असं खत आहे जर तुम्ही 1.5 फूट वर नजर सोडलं तर हे बघा किती जाग्यात पडलं, किती जाग्यात पडलं, बशी एवढ्या जाग्यात पडलं, म्हणजे त्याचं जेवढं मुळ्याचं कार्यक्षेत्र आहे तेवढ्या जाग्यात पडलं. आज जर तुम्ही साऱ्या रानात खतं काढून देता, आपला शेतकरी बांधव काय करतोय, कोंबड खत टाकायचं झालं मधल्या पट्यात, खत टाकायचं झालं मधल्या पट्यात, शेणखत तर साऱ्या रानातच काढून देते. म्हणून तुमच्या रानात फक्त गवत माजत असतं. आज शेतकरी भावांनो बघा बघा तुम्ही, ह्यात शेवगा पीक आहे, ह्यात पेरू आहे आणि ह्यात मी ऊस लावला आहे. ह्या ऊसाला ग्रोथ कसा आहे, संघ 4-4 पान हो बाहेर टाकते. इकडे बघा, हो का, संघ 4 3 4 पान असं गसकच्या गसक बाहेर टाकते. ह्याच्या फुटव्याला ताकद काय आहे बघा या पुढं. मग जर तुम्ही 20 फुटवं टिकवलं आणि 4000 जर ऊसाची रोपाची संख्या असली तर शेतकरी भाव 20 चोक 80,000 ऊस तुमच्या रानात तयार होते. आज एवढा मोठा डिस्टन्समध्ये असल्यामुळं ह्यातला एक बी फुटवा जळून देणार नाही, ध्यानात घ्या तुम्ही. का तर ह्यात हवा खेळती राहते. आपला शेतकरी बांधव काय करतोय, 4-4.5 फुटी सरीवर दाट ऊस लावतोय. दाट ऊस लावल्यानंतर जसा ऊस डोक्या इतका येईल तसं त्याला दम कोंडाय चालू होतंय आणि जसं त्याला दम कोंडाय चालू होईल तसं ते दम कोंडून मरतंय. ते नुसतं मरत नाही, खाऊन खाऊन मरतंय आणि त्याचं गचपान तयार होतंय. झालेलं गचपान हे जे 20% ऊस आहे ह्याला दम कोंडून मारतंय, म्हणून आपल्याला उतार बसत नाही. आपला शेतकरी बांधव काय करतोय, पहिला डोस देतोय ऊस 2 महिन्याचा झाल्यावर, तर त्याला चिमटभर खाऊ घालत नाही. दुसरा डोस पक्की बांधणी करतोय ऊस 4 महिन्यात झाल्यावर, आणि एकदा 4 महिन्याचा ऊस झाल्यानंतर जर तुम्ही पक्की बांधणी करत असाल आणि तिथनं पुढं जर साधारण 10 महिन्याचा तुम्ही ऊस शेतकरी भावांनो रानात ठेवत असाल तर ह्या पृथ्वी जर कुठलं काय असं खत असेल की ह्या खताचा 40 दिवसाच्या वर मान आहे म्हणून, बरोबर आहे. मग ह्याचा 40 दिवसाने ताण संपला म्हणजे हे साधारण 5.25 महिन्यापर्यंत ह्याचा ताण राहतोय. तिथनं पुढं रानात 1 वर्ष तुम्ही ऊस ठेवता, मग त्याला एनर्जी कुठनं येत असेल? तुम्ही झोपेतनं उठला की सकाळच्याला चहा घेत असता, मग चहा घेत असताना शेतकरी भाऊ तुम्ही काय 1 लिटरभर चहा पित नसता, तुम्ही एवढा कप चहा पिता. मग एवढ्या कप चहात त्यात तूप टाकलेलं नाही, काजू बदाम नाही, त्यात नाही काय, त्यात आहे ते फक्त फुळूक पाणी आहे. मग त्या फुळूक पाण्याने त्याला काय होत असेल शेतकरी भाऊ, तर त्याला ते फक्त तुम्हाला एनर्जी देत असतं. तसं ह्याला एनर्जी द्यायसाठी तुम्ही जर 10 दिवसाला काय का होईना पण तुम्ही टाकत चला. मग ह्यात काय टाकलं पाहिजे तुम्ही, अशी काय लय महागाईची खतं टाकू नका, अशी काय तुम्ही टनाने आणून टाकू नका. जरी टनाने आणून येड्यासारखे टाकले ते काय खात नसतं. म्हणून ह्याला 1 लिटर 2 लिटर भूमी चार्जर, त्यात थोडा गूळ, त्यात थोडं ताक मिसळा, काय वेळेस 19-19 मॅग्नेशियम सल्फेट, अमोनियम सल्फेट हे जे काय बुडाला सोडा, काय GA 6B दारू IB ह्याच्या काय वरनं फवारण्या घ्या. असं जे तुम्हाला त्या त्या परिसरात मार्केटमध्ये उपलब्ध होईल तशा पद्धतीनं तुम्ही जर 10 दिवसाला थोडं थोडं फुळूक पाणी तरी का होईना त्याला देत चला शेतकरी भाऊ, तर त्याची 12 महिने मुळी काम करत राहील. आणि 12 महिने तरी आज ह्या ऊसाला साधारण 2 महिना 5 दिवस 7 दिवस एवढं काय करेक्ट ध्यानात नाही माझ्या, तर लगेच तुम्ही उद्या म्हणणार की एवढ्या महिन्यात झाला असेल, तेवढ्या जी काय झालं असेल, 2 महिना 5 दिवस असेल, 6 दिवस असेल. आज ह्याला इकडे या, दाखवा छत्री कशी केली, दाखवा थोडं एकदम जवळ जवळ बघा, मोजा तुम्ही जाता ह्या कोंबारीची संख्या किती आहे. तर हो का तुम्हाला एक लाईव्ह मोजून दाखवतो कोंबारीची संख्या. इकडे येऊन बघा, या बघायला, हो का 1 2 3 4 5 6 7 8 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 आणि 19 फुटवं. आज 2-2.25 महिन्याच्या फोडाला कुठं 10 असत्यालं, कुठं 20 असत्यालं, कुठं 19 असत्यालं, सरासरी अजून ह्याला फुटवं भरपूर फुटणार आहेत. तर जर समजा तुम्ही 20 फुटवं एका बुडाला सरासरी काढलं तर 20 चोक 80,000 ऊस लागा तयार होते, ध्यानात घ्या तुम्ही. आणि 80,000 जर ऊस तयार झाला, किलो 2 किलोचा जरी ऊस भरला तुम्ही 100 टन 150 टन काढचाल. शेतकरी भाऊ हो, अवघड काहीच नाही, फक्त थोडं डोकं ठिकाणावर आणा. आज मी सगळा महाराष्ट्र फिरत असताना आपला शेतकरी बांधव चुकीचं काय करतोय, खालच्या भागात गेलो तिथं कपाशी लावते ती, पावसाळ्यात कपाशी लावलेली असती, सगळ्या ड्रीप मोटरी गुंडळून गोट्यात ठेवते ती आणि पळाटे मात्र पावसावर लावते ती आणि आबाळाकडे बघत असेल कवा आमच्या पळाटीला पाणी कवा पाऊस. पण त्या जागाला जर ह्या शेतकरी भावांनी ड्रीप केली, 5 फुटा पळाटी लावली, त्याच्यावर एक दाना दाना ठोकला, त्याला जर 10 दिवसाला थोडं थोडं खत दिलं तर भावा हो त्या झाडावर चढून तुम्हाला पळाटे तोडावं लागेल का, विचार करा. चुकीचं काम करू नका, नरड ताणवतो मी सांगतोय. तसंच ऊसाला खत देत असताना त्याला जर 10 दिवसाला थोडं थोडं देत चला, अवघड काहीच नाही, सगळं सोपं आहे. पण तुम्ही काम चुकीचं करताय. तुकाराम महाराजांनी सांगितलंय, तुझं आहे तुझ पाशी परी तू जागा चुकलाशी, सगळं तुमचं तुमच्या जवळच आहे, फक्त काम तुम्ही चुकीचं करताय म्हणून अवघड आहे. ऊस लावत असताना मी स्वतः 200-200 400-400 किलोमीटरवरनं, आज बघा तुम्ही कुठून आलाय भाऊ ना, संभाजीनगरवरनं ऊस बघा शेतकरी आले ती बुकिंग करायला आले ती. तुम्ही कुठून आलाय? माजलगाव बीडवरनं शेतकरी तर ऊस बघायसाठी आले ती. आज मी महाराष्ट्रभर सगळ्यात जाऊन पार आंध्र कर्नाटकमध्ये जाऊन तिथं शेतकऱ्याचं बुकिंग घेतोय, तिथं रानात जाऊन 1-1 एकर 2-2 एकर ऊस लावून देतोय. ही का लावून देतोय? तर शेतकरी भावा हो, ही जी काय जनजागृती आहे, जी काय आपल्याला बाळूमामाने जी काय मला संदेश दिला असेल त्यानुसार गावोगाव हा नाना तंत्रज्ञानाचा प्रयोग लोकांनी राबवावं. तिकडे असं 6 फूट जोडवं, 4 फूट 6 फूट जोडवं, 12 फुटी पटा 1.25 फुटाचं रोप लावलं, 1 एकरात मी 4-4 हजार लोक रोपं शेतकऱ्याच्या रानात लावून देतोय. जर तुम्ही शेतकरी भाऊ पाणी जर ऊसाच्या मुळीला दिलं आणि बशी एवढ्या जागा जर पाणी दिलं तर माझं तुम्हाला एकच सांगणं काय आहे की जर तुम्ही तेवढ्या जाग्यात पाणी दिलं, तेवढ्या जाग्यात जर खतं दिली तर बघा ह्यात एक टन गवताचं कुठं उगवलंय का बघा तुम्ही. हाय काय ते एक तणसुडी गवताची, तर ती तणसुडी का नाही शेतकरी भाऊ, तर आपण त्याचं पाणी मुळीला देतोय, त्याच्या गरजेनुसार देतोय, खतं त्याच्या गरजेनुसार देतोय, त्याच्या बुडाला देतोय. शेणखताच्या 10-10 टायल्या आणता तुम्ही साऱ्या रानात काढून देताय, कोंबड खत साऱ्या रानात काढून देताय, खतं साऱ्या रानात काढून देताय. म्हणून शेतकरी भाऊ आपल्या रानात गवात माजत असतं, लक्षात घ्या तुम्ही. जर गवात तुम्हाला माजून द्यायचं नसेल तर ह्या नाना तंत्रज्ञानाचा प्रयोग करत चला. हे का सहज 100 टन ऊस काढता आले, 100 टनाचा अवघड शेतकरी भाऊ काहीच नसतं. फक्त तुम्ही काम चुकीचं करू नका. जर काम तुम्ही चुकीचं केलं आणि जर तुम्ही जर काम नाही चुकीचं केलं आणि ह्या टेक्निकने जर थोडं थोडं खत, जसं तुम्ही आज ऊसाला 2 वेळा खत घालता, पहिला डोस देता ऊस 2 महिन्यात झाल्यावर, पक्की बांधणी करता ऊस 4 महिन्यात झाल्यावर, आणि तिथनं पुढं बिन मटेरियलचा ऊसाला नुसतं पाणी गुडघाभर सोडून देता. म्हणून शेतकरी भाऊ तुमचा खोडवा तो का पीक बघा ऊसाचं पिवळं चुटूक पडलंय बघा, सगळ्याच्या ऊसाला झेंडा आले ते, नाना तंत्रज्ञाच्या ऊसाला झेंडा आहे का? का नाही, त्याला सगळं व्यवस्थितपणे केलंय शेतकरी भाऊ. आज तुम्ही ती जर ऊस पिवळा पडून जर आणा वाचून मरायला लागला तर साहजिक त्याचा खोडवा हा दाबणासारखाच फुटणार. केळीला तुम्ही ऊस तुटून जाऊस तर शेवटच्या टप्प्यापत्र खाऊ घालता, म्हणून केळीची पिलं पिंढरीसारखी बाहेर निघतात ते शेतकरी भाऊ. तसंच नाना तंत्रज्ञान काय सांगतंय, जर 10 दिवसाला त्या ऊसाला जर तुम्ही थोडं थोडं खाऊ घालत गेला, कोयतं पडेपर्यंत केळीसारखं जर खाऊ घातला शेतकरी बंधूंनो तर तुमचा खोडवा चला आता दिसेल थोड्या टायमाने, जर मनगटा एवढं पिलू नसलं तर मला इतरा, तर खोडव्याची पिलं जर तुमचा कोयता पडेपर्यंत खायला घातला त्या केळीच्या पिलासारखी कोयता पडेपर्यंत त्याला मनगटाने पिलं निघणार आहे ती. आणि ही जर शेड्यूल तुम्ही जितक्या वर्ष पुढे चालू ठेवचाल, 10 वर्ष जरी तुम्ही खोडवा नाही मोडला तरी तुम्हाला अशीच पिलं काढून द्यायची जबाबदारी ही नानाची राहील, लक्षात घ्या तुम्ही. शेतकरी भाऊ अवघड काय नसतं, माझ्याकडे कोणी येऊ नका, मी म्हणत नाही माझ्याकडे येऊन ऊस लावा, तुम्ही तुमच्या पद्धतीने लावा, पण त्या त्या भागात जनजागृती करत चला. मी दिवसभर नुसतं फोन घेऊन वैतागून गेलोय. सकाळी 6 वाजल्यापासून रातच्या 11 वाजता सारखं फोन बंद नसते तर, सारखा फोन बंद नसते तर. आज बघा सकाळ धरणं रानात जत्रा भरली, इतकी लोक आहेत सकाळ धरणं, बाहेर कार्यक्रमाला जावं लागतंय. आज मी शेतकरी बांधवांना सांगितलंय बाबा मी रानात येऊन तुमच्या ऊस लावून देतोय, पण आता पण शेतकरी भावांच्या लक्षात आलं की बाबा नानाच्या मागं व्याप जास्त वाढलाय, काय लोक आता माझी वाट बघत नाही, ती तिथं लेबर लावून तिथं लागणी करून घेते ती, माझा मी त्यांचा पगार सोडून देतोय, काय असेल त्यांचा झालेला पगार ती, त्याच्यामुळं थोडा जरा ताण कमी आलाय. आज शेतकऱ्याचं काय म्हणणं आहे की नानाने प्रत्येक प्रत्येक शेतकऱ्याचं म्हणणं आहे की नाना रानात येऊ, पण शेतकरी भाऊ थोड्या दिवसात तर मला तुम्ही, मी फक्त तुम्हाला इंस्टावर यूट्यूबवरच बघायला मिळेल, एवढं माझ्या मागं व्याप आहे, एवढी शेतकरी मी बाहेर गेलो तिथं आलेल्या शेतकऱ्याला काय सांगायचं.
आज 500 किलोमीटर, 200 किलोमीटर, 800 किलोमीटर लोक इथं भेटा येते ती. इथं जर आपण नसलं तर त्यांना परत दुःख वाटतंय, शेतकऱ्याला वाटतंय माझ्या रानात यावं, नाही गेलं तर तिथं शेतकऱ्याला बेकार वाटतंय. मी एकटा माणूस आहे बघणारा, मी रोपं बघू, लेबरचं बघू, लेबर येते 4 दिवसाला पळून जाते, मी पण कुठं कुठं डोकं वाजू. तुम्ही पण फोन करत असताना थोडी मर्यादा फोनला ठेवा. संध्याकाळी साधारण 7 वाजाच्या 6 वाजाच्या पुढे फोन करू नका, मला लय ताप होते संध्याकाळच्याला. माझी भावना अशी राहते की आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याला
पाणी प्या जरा.
मला असं वाटतंय आलेल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या फोनला आपण उत्तर दिलं पाहिजे. पण आज माझं असं होतंय की फोन घेणं आहे नाही, आज सकाळ जर माझं 100 फोन घ्यायचं पडल्यात आहे. आलेल्या शेतकऱ्याला भेटावं लागतंय, त्यांना बोलावं लागतंय. ह्यांना बोलत असताना शेतकरी मोहरं बसलेली असते ती, आणि आपण फोनवर बडबड केलेलं हे बी बेकार वाटतं. दुसरी गोष्ट, 100 शेतकरी दिवसात आला, 200 आला तर त्याचा प्रत्येकाचा प्रश्न वेगळा आहे, त्याला उत्तर द्यावं लागतं ती, त्यामध्ये वगैरे डोकं सारखं हे होत आहे, गरम होत आहे. तर शेतकऱ्याने फोन करत असताना मी हात जोडून विनंती करेन की जर काम असेल तर तुम्ही अवश्य फोन करा, फक्त बिनकामाचं फोन करू नका. ना इलाजाने पहिला फोन बोलत असताना दुसरा फोन बोलत असताना जर पहिल्या फोनवर बोलत असताना दुसरा फोन आला, पुढच्याने जर नाही थांबवलं तर मला ना इलाजाने फोन कट करावा लागतो. परत त्या पुढच्याला वाटतं त्याला नाना फुगीर आहे, नानाने फोन आपला कट केला, पुढं कोण आहे मला इथनं दिसत नसतं बोलताना, परत माघारी त्याला मी फोन करायचा राहून जातो, कधी करतो. पण तुम्ही पण थोडं मर्यादेत थोडं थोडक्यात बोला. थोडक्यात बोलत असताना लवकर फोन कट करायचं बघा, म्हणजे मला बी लय हे होणार नाही. आलेल्या फोनला मला प्रत्येक माणसाला उत्तर तर द्यावं लागतंय. एवढी माणसं आपुलकीनं फोन करते ती, आपण एवढं मोठं शास्त्रज्ञ नाही किंवा आपण एवढं नाही शिकलेलं नाही, परत माझं मन मला खातं, म्हणून मला परत शेतकऱ्याला माघारी फोन करून त्यांची काय समस्या आहे, कशासाठी फोन केला हे विचारावं लागत असतं. जे ज्या लागणी झाल्या ते ह्या लोकांनी बी बऱ्यापैकी आता थोडंसं शटल होत आले, ती पण लोकं शिकून निघले ती. शेतकरी भाऊ, ज्या शेतकऱ्याच्या रानाला 5 एकर क्षेत्र आहे आणि त्याने जर नाना तंत्रज्ञानाने एकदा ऊस लावला आणि 5 एकरात जर 100 टन ऊस काढला तर 500 टन ऊस जाईल, म्हणजे 15 लाखाचा ऊस जाईल. लका जर तुमची पोरं अमेरिकेत नोकरी लागले तुम्हाला 15 लाख मिळणार, ह्या बी गोष्टी तुम्ही ध्यानात ठेवा. म्हणून शेतकरी भावांनी जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे प्रयोग करा. रानाले नांगरत बसू नका, त्याला 4-4 वेळा पलट्या मारत बसू नका, त्याला तुम्ही 4-4 वेळा 10-10 वेळा त्याला लय खतं सोडत बसू नका. त्याच्या मर्यादेनुसार त्याच्या भुकानुसार त्याला थोडी थोडी खतं देत चला. जर 10 दिवसाला त्याला थोडं थोडं खत देत चला, त्याच्या एनर्जीनुसार त्याच्या गरजेनुसार त्याला पाणी देत चला. शेणखत तुमच्याकडे 10-10 टेलर असेल हे सारा रानात पसरून इसकाडू नका शेतकरी भाऊ. त्याचा शेणखत बुडाला द्या, कोंबड खत बुडाला टाका, खत मटेरियल जे काय टाकायचं. आज विचार करा, 9 24 24 एक पिशवी 21 रुपयाला झाली, गगनाला दड भिडले तर ह्याचा पण विचार करा.
लेबर खुरपाय मिळाला, तणनाशक महाराज म्हणत असा येतोय, येडावाकडा फवारण्या करतोय, झालं लगेच 600 रुपये, 1000-2000चा बॅलर लागतोय, एका डोसला खताला पैसे किती लागतात, पाण्याचा तुम्ही दुरुपयोग किती करताय, ह्या सगळ्या गोष्टी शेतकरी भाऊ थोडं नियंत्रण आणा. इथं रानात या, मी कधी पण उपलब्ध आहे, फक्त येत असताना फोन करून येत चला आणि काम असेल तरच येत चला, नाहीतर तुम्ही येता कधी मी इथं जागायला नसतो, परत तुम्ही म्हणायचं लवकर या नाना, परत मी वसवस करायची, परत नाही येणं झालं की तुम्ही नाराज व्हायचं, असा प्रकार होण्यापेक्षा ज्या शेतकऱ्याचं काम असेल अशाने फोन करून इथे भेटा येत चला. माझा इन्स्टॉल ID आहे नाना 86032, यूट्यूबला चॅनल आहे नाना ऊस तंत्रज्ञान. माझा नाना ऊस तंत्रज्ञानचा प्लॉट आहे नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याच्या शेजारी, शहाजीनगर, रेडा, तालुका इंदापूर. माझा मोबाईल नंबर आहे 7350509696. तर शेतकरी भावांना काय प्रतिक्रिया द्यायची असेल तर बोला त्यांना, कसं वाटतंय ऊस, वॉटर सूट कसं वाटतं ते. परत आपण आता वर ऊसात जाऊ, बोला
आज आम्ही छत्रपती संभाजीनगरवरून आलो.
पाणी घे.
आम्ही आजपर्यंत पारंपरिक पद्धतीनं शेती करत होतो, ज्याच्यामध्ये टिपरू पद्धतीनं आम्ही लागण करायचो. परंतु नानाचं आम्ही यूट्यूबवरती काही व्हिडिओ बघितल्याच्या नंतर आमच्या असं लक्षात आलं की आमची जी आजपर्यंत शेती करण्याची पद्धत होती ती चुकीची होती. म्हणून आम्ही स्वतः प्रत्यक्ष संभाजीनगरहून जवळपास 300 ते 350 किलोमीटर दुरून इथं बघण्यासाठी आलो. इथं येऊन बघितल्याच्या नंतर आमच्या आजपर्यंतच्या पारंपरिक शेतीमध्ये आणि नाना ज्या पद्धतीनं शेती करते याच्यामध्ये आम्हाला जमीन आसमानचा फरक दिसून आला. त्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण जे सुरुवातीलाच ऊस लावणी केल्याच्या नंतर जे सुरुवातीलाच आपण त्याच्यावर खत असेल किंवा बाकीचं जे त्याचे याच्यासाठीची मेहनत असेल, नानांनी आम्हाला सुरुवातीला आल्या आल्या सांगितलं की आपण 5 फुटाची 4 फुटाची सरी काढतो.
ये की बोला की, बोला की दाजी या, बोला की.
सरी काढल्याच्या नंतर आपण मधून त्याला ट्रेलर वापरतो, म्हणजे त्याचे जे मुळं आहे, ऊसाचे जे मुळं आहे ते पूर्ण तोडून काढतो. तोडून काढल्याच्या नंतर ऊसाचे मुळं निर्जीव आणि मरून जातात. म्हणून आपल्या ऊसाची लाईफ पण जिथं 5 वर्ष 10 वर्ष टिकायला पाहिजे तिथं आपण वर्ष 1-2 वर्षाच्या नंतर आपला ऊसाचा जो कोंब आहे तो धामणावानी निघायला लागतो. आज आम्ही स्वतः प्रत्यक्ष तिथं शेतामध्ये जाऊन बघितलं. बघितल्याच्या नंतर आमच्या असं लक्षात आलं की नानाचं 10 ते 11 महिने फक्त ऊसाची संख्या टिकवणे एवढंच त्या याचं प्राधान्य राहतं. त्याच्यानंतर शेवटचे जे 2 महिने ज्याच्यासाठी पोचणारे जे खतं आहे, जसं पोटॅश असेल किंवा अजून नानाला माहिती ज्या पद्धतीचे खतं असतील त्या खताचा उपयोग आणि त्या खताचा वापर नाना शेवटच्या 2 महिन्यामध्ये करून ऊसाची जी जाडी आहे ती वाढवून ऊसाचं वजन वाढवणं एवढंच नानाचं टार्गेट असतं. सुरुवातीचे 10 ते 11 महिने ते फक्त आणि फक्त ऊसाची संख्या टिकवता. आम्ही स्वतः ऊसाची संख्या मोजली असता एका ऊसाच्या एका बेटाला सरासरी काहीला एका डोळ्याला काहीला 15, काहीला 18, काहीला 20 अशी संख्या आहे. सरासरी जर नानांनी सांगितल्याप्रमाणे एका एकरामध्ये आपल्या 4000 रोपं नाना लावतात त्यानुसार 40,000 10 जरी आपण पकडले तरी आपले 40,000 ऊस शेतामध्ये तयार आहे आज रोजी. आणि साधारणतः आजच्या टायमाला नानांनी सांगितल्याप्रमाणे एका ऊसाचं वजन नानांनी केलं, त्यांचं म्हणणं आहे की आज 2.5-3 किलो एका ऊसाचं वजन आहे. तर 40,000 इंटू आपण 3,000 जरी केलं तरी आपल्या असं लक्षात येतं की जवळपास 120च्या ॲव्हरेजचा ऊस नानाच्या शेतामध्ये आज एका एकरामध्ये आहे. जर आपण या पद्धतीनं जर शेती केली, तुमच्या वेळेनुसार जर इथे येऊन नानाच्या वेळेनुसार जर व्हिजिट केली तर आपल्या पारंपरिक शेती पद्धतीत खर्चामध्ये मेहनतीमध्ये बचत होऊन आपल्याला नक्कीच 2 रुपये जास्तीचा नफा लाभणार आहे. आणि आम्ही इथं आलो, आम्ही ज्या पद्धतीनं ज्या आशाने आलो होतो त्याचं आम्हाला समाधान झालं आणि आज आम्ही नानाच्या याच्यामार्फतच आमच्या शेतीची लागवड करणार आहे. धन्यवाद.
बोलायचं तुम्हाला एक बोला की.
या की पुढे या. बीड जिल्ह्यातून नानांची शेती आणि शेतीचं जे तंत्रज्ञान आहे ते बघण्यासाठी आलेलो आहोत. तर खरंच नानांचं हे तंत्रज्ञान बघितल्यानंतर आपण किती चुकीच्या पद्धतीनं शेती करतोय किंवा आपण किती पैशाचा अपव्यय, पाण्याचा अपव्यय आणि पारंपरिक शेती करत असताना ऊसावर ऊस, ऊसावर ऊस याच्यामुळं जे ॲव्हरेज जे आमचं बी घटलेलं आहे आणि शेतीची जी प्रतवारी जी आहे ती प्रतवारी पण आज असं झालं की नापिकीच्या म्हणजे तिकडं शेती आमची वळते असं या ठिकाणी जाणवतंय. आणि नानांची शेती बघितल्यानंतर आणि त्यांच्या ऊसाची लागवड ही नवीन पद्धत जी जी बघितली, एका रोपाला 20 22 20 22 18 असे म्हणजे फुटवे आहेत आणि त्यांचा ऊससुद्धा हा तजेलदार आहे आणि कुठेही त्यांच्या खताचं पाण्याचं कुठेही म्हणजे अपव्यय नाही आहे. आणि सगळ्या शेतकऱ्यांना मी अशी विनंती करतो की या ठिकाणी येऊन एकदा प्रत्यक्ष भेट देऊन आपण जर आलात तर आपलाही पैसा, वेळ आणि आपली मेहनत या ठिकाणी खूप म्हणजे सत्कर्मी लागेल. आणि आपल्या ऊसाचं जे उत्पादन आज 40-30, आमच्याकडं तर असं आहे की 30 टन 40 टन एकरी आम्ही हे घेतो, तर ते 100च्या वर जायला या ठिकाणी ही शेती जर आपण हे तंत्रज्ञान जर वापरलं तर निश्चितच मी मदत होईल. या ठिकाणी मी नानांचे म्हणजे आभार मानतो की आम्हाला या ठिकाणी योग्य मार्गदर्शन करून आणि त्यांनी लाईव्ह हे आम्हाला शेती दाखवली. असं नाही की फक्त यूट्यूबवरच आम्हाला माहिती दिली किंवा यूट्यूबवरच काहीतरी सांगितलंय, तर लाईव्ह आम्ही त्यांची शेती बघितली आणि ही प्रत्येकाने येऊन बघावी अशी मी आपल्याला सगळ्यांना मी विनंती करतो. आणि नाना, आपण या ठिकाणी आम्हाला जे दाखवलं, जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
जय बाळूमामा, जय श्रीराम.
धन्यवाद.
कॅमेरा.
धन्यवाद.